मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता आज आपण या ठिकाणी या रानामध्ये आज आपण मोठे किरवे पकडणार आहेत. म्हणजे आम्ही त्याला किरवे म्हणतोय आणि काही बाकी जण मोठे म्हणतात. तर चला आज आपण या मोठे खेकडे पकडणार आहेत. पण मित्रांनो आज आपण मोठे खेकडे गरवून पकडणार आहेत आणि ते पण कसं आहे, मी फक्त गरावणार आहे आणि आपला हा जुगाड पकडणार आहे. मी फक्त गरावणार, हा आपला जुगाड पकडणार. तर हा आपला जुगाड खेकडा कसा पकडतोय, हे मोठे खेकडे कसं पकडतोय, तर चला मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की या माझ्या चॅनल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप न करता, कारण या व्हिडिओमध्ये लय मजा येणार आहे. कारण हा आपला जुगाड आहे, हा आपला खेकडा कसा पकडतोय तर बघा. तर चला आता आपण या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला बघा आता आपले ना खेकडा शोधायचे, ज्या ठिकाणी खेकडा तोंडीचे असेल त्या ठिकाणी आता आपण त्याला गरवणार आहे. बघा आता आपण.
पकडला का नाही? पकडला का नाही? पकडला का नाही? पकडला का नाही मित्रांनो? कुठे गेला? कसं आहे मग? हे बघा, अशी आहे आपला आयडिया, असा आपला जुगाड आहे. कसं आहे मग? ये इकडे चाल. बघा, अशी आयडिया आपली केरवा पकडायची आहे. कशी कसं आहे मग? कशी आयडिया आहे मित्रांनो? बघा, आपल्या या जुगाडामध्ये आपण खेकडं कसा पकडतोय. तर चला मित्रांनो, बघा, आता लय जोरात पाऊस आलेला आहे, त्याच्यामुळं आपण आहे ना हे किरवं धरायचं बंद केलं, कारण पाऊस आल्यानंतर ना ते बाहेर निघत नाहीत आता, कारण त्यांच्या धावाजवळच त्यांना चरायला झालेलं आहे. त्याच्यामुळे ते फक्त ऊन पडला आणि पाऊस आला तरच ते चरायला निघतात, कारण आता या मोठ्या पावसामध्ये निघत नाहीत. तर बघा, आता आपण आहे ना आपल्या या जुगाडानं किती किरवं पकडलं ते आता आपण पाहू मित्रांनो. मी तुम्हाला दाखवतोय आपण किती किरवं पकडलं तर. ए, जाऊ नको.
हे बघा, आपण पाच खेकडे पकडलेत मित्रांनो आज आपल्या या जुगाडाना. बघा काय दावा का चालय. जाऊ नको, जाऊ नको, चल तिकडे. बघा, आपण पाच खेकडे पकडलेत.